नमस्कार, मी साहेबराव ताटे. आपण पाहताय TM news Maharashtra. पाहूया आजचं विशेष बातमीपत्र. माझी लाडकी बहीण योजना वचनपूर्ती सोहळा, महिलांना मिळणार माहेरचा आहेर. तालुका परांडा येथे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची जाहीर सभा. सभेला महिलांची प्रचंड गर्दी. तर सभेतच दिले मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणीला आश्वासन. प्रत्येक महिलेला मिळणार 1500 रुपये माहेरचा आहेर. पाहूया कार्यक्रमाचं लाईव्ह प्रक्षेपण. बाबा गर्दी बस ना घ्या.
मुख्यमंत्री साहेबांना जे दिलेत आणि नवीन आणखीन पुढच्या भविष्यातल्या काय त्यांच्या तरतुदीत ते आम्ही चर्चा करून ते भविष्यात आम्हाला त्याचा काहीतरी फायदा व्हावा किंवा माझी महिला ही सशक्त व्हावी ह्याच्यासाठी आम्ही आज या कार्यक्रमाला आलो.
हा. आज कशाने, बसने आलात का गाडी करून आलात तुम्ही?
शासकीय बसची आम्हाला सोय केलेली शासनानं, त्या बसनं आम्ही आला.
असं आहे का? आणि आता नंतर सभेमध्ये काय मुख्यमंत्री आणखी तुम्हाला काय आश्वासन देतील ह्याची तुम्हाला हे आहे का, गॅरंटी आहे का?
हो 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 आहे आम्हाला आशा. का तर ह्या म्हणजे या काळामध्ये जी महिलाविषयी त्यांनी वेगवेगळ्या योजना आणल्यात आणि माझी महिला घराच्या बाहेर पडून जे वेगवेगळ्या योजनांचा लाभ घ्यायली, मग आणखीन भविष्यात जर माझ्या महिलांना एक सुरक्षितता म्हणून जर त्यांनी योजना दिली ना, तर आणखीन माझी महिला म्हणजे बलवान होण्याला म्हणजे
हा. हा. लाडकी बहिणीच्या योजनेचा तुम्हाला काय फायदा झालेला?
हो, खूप फायदा झाला. का तर आपल्या घरगुती संसारामधून ज्या अडीअडचणी तर खरं सर्वसाधारण गरिबीतून माझ्या महिला ह्या बाहेर आलेल्या आहेत. मग त्यांना हा जे 1500चा भत्ता आहे ते स्वतःसाठी, आरोग्यासाठी किंवा ज्या पौष्टिक वस्तू की कधी तिला खायलाच भेटल्या नाही, ती त्या पैशानं आणून स्वतःच म्हणजे जिथं ती पोषण करू शकत, असं ह्या योजनेमधून आम्हाला खूप लाभ झाला आहे.
आणि
म्हणजे तुम्ही मुख्यमंत्र्यांना आभार मानून इच्छितात?
खूप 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 म्हणजे त्यांचे आभार मानावे एवढे खूप म्हणजे कमी. का तर माझी जी गोरगरीब महिला आहे, तळागाळातली महिला आहे, तिला कुठं म्हणजे कधी पैशाची की म्हणजे बघा घरातल्या अडचणीतूनच तिला स्वतःसाठी वेळ भेटत नव्हता पैसे खर्चायला, तर ह्या पैशातून ती तिची स्वतःसाठी उपजीविका तर नाही पण ज्या काही थोड्या
हा.
त्यांचा नंबर घे, मोबाईल नंबर घे त्यांचा.
अशा छोट्या छोट्या इच्छा आहेत त्या त्या पूर्ण करू शकत.
त्यांचा
आणि तुम्हाला हप्ता पडला का लाडक्या बहिणीचा?
हो पडला मला 15/8/2024 ला माझा पहिला हप्ता पडलेला.
तुमच्या गावात साऱ्या महिलेला पडलाय का?
तिकडं नंबर घे, नंबर घे तिकडनं तिचा तिचा मुलाखत देते.
साऱ्या महिलांना नाही पडला का तर त्या कधी बँकेपाशी जोडल्याच नव्हत्या, त्याच्यामुळे कुणाची KYC राहिली, कुणाची काय डेबिटचं लिंकेज राहिले आणि तिच्या प्रपंचातून ती बँकेपर्यंत काय काय महिला माझी पोहोचली नाही, मग त्यांचा व्यवहार नसल्यामुळे बँकेच्या काय अडचणीमुळे ते हप्ते राहिलेले, तर ते आता व्हायला म्हणजे चालू झाले.
साईडला घे मोबाईल, मी तुला व्हॉट्सअपला पाठवले मी पर्सनल तिकडे.
म्हणजे खात्री आहे की तुम्हाला ते पडतीलच म्हणून?
हो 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 हो, नक्की नक्की खात्री आहे.
आली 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 लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.